नगर शहरासह जिल्ह्यात ऑनलाईन आर्थिक फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून अनेक जण या सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकून स्वतःची आर्थिक फसवणूक करून घेत आहेत. कमी शिकलेलेच नव्हे तर चांगले उच्च शिक्षित लोकही केवळ निष्काळजीपणामुळे आपली फसगत करून घेत असल्याचे सायबर पोलीस ठाण्यात दाखल होणाऱ्या विविध गुन्ह्यांवरून दिसून येत आहे. अलीकडच्या काळात आपण अनेक गोष्टींसाठी ऑनलाईन पेमेंट करण्याला प्राधान्य देतो. ऑनलाईन पेमेंट करणं हे सुलभ असलं तरी सायबर गुन्हेगारांची कायमच अशा प्रकारच्या व्यवहारांवर नजर असते आणि ते विविध मार्गांनी लोकांची फसवणूक करतात. social media वर व्हायरल होणाऱ्या फसव्या लिंक, क्रेडिट कार्ड अपडेट करण्याचा बहाणा, बँक खात्याची ऑनलाईन KYC करण्याचा बहाणा, वीज बिल अपडेट करण्याचा बहाणा याशिवाय शेअर मार्केट तसेच विविध ठिकाणी अल्प गुंतवणुकीतून जादा परतावा देण्याच्या आमिषाने सायबर गुन्हेगार लोकांना लिलया फसवत आहेत. गेल्या काही दिवसात नगर शहरासह जिल्ह्यातील अनेक नागरिकांची लाखो नव्हे तर कोट्यवधी रुपयांची अशा प्रकारे फसवणूक झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. प्रसिद्धी माध्यमांद्वारे अशा घटनांवर प्रकाश टाकला जातो. याशिवाय सायबर पोलीस आणि स्थानिक पोलीसही सायबर गुन्हेगारीविषयी वारंवार जनजागृती करत असतात. तरीही नागरिक त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसात सायबरसह विविध पोलीस ठाण्यात फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. मुलाचे ऑनलाईन क्लास घेऊ तसेच त्याला उत्तराखंड येथील हिमालयन गढवाल युनिव्हर्सिटीची पदवी मिळवून देण्याचे आमिष दाखवत कुठलेही क्लास न घेता नगरमधील डॉक्टर महिलेची 50,000ची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. डॉक्टर महिलेने शुक्रवारी 29 डिसेंबरला तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी 5 आरोपींच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 406, 420, 507, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तर पैसे घेऊन देखील माल न दिल्याने व्यावसायिकाची 30,000ची फसवणूक झाल्याचे प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणी राहुल कुमार आणि राहुल मीना या दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. व्यावसायिक गणेश दत्तात्रय भोंग वय 38 राहणार वैदुवाडी सावेडी यांनी या संदर्भात फिर्याद दिली. फिर्यादी उदबत्ती विक्रीचा व्यवसाय करतात. फिर्यादीने राहुल कुमार यांना 100 किलो भीमसेन कापुराची ऑर्डर दिली आणि त्यासाठी मीना यांच्या खात्यावर 30,000 रुपये ॲडव्हान्स जमा केले. त्यानंतर राहुल कुमार आणि राहुल मीना यांनी फिर्यादीला माल देण्यास टाळाटाळ केली आणि पैसे देखील परत केले नाहीत. त्यानंतर फिर्यादी यांनी पोलिसात गुन्हा दाखल केला. पोलीस अधिक तपास करत आहेत. अजून एका घटनेत व्यावसायिकाने विश्वासाने कोळसा खरेदीसाठी दिलेले 2,35,000 रुपये घेऊन कामगाराने माल खरेदी न करता पलायन करत व्यावसायिकाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत व्यावसायिक किशोर बाळासाहेब जाधव वय 31 राहणार अकोळनेर तालुका नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामगार राजू बाळासाहेब पावणे राहणार भिगवण स्टेशन इंदापूर जिल्हा पुणे यांच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची घटना मंगळवारी 26 डिसेंबरला सकाळी 9च्या सुमारास घडली असून गुन्हा गुरुवारी 28 डिसेंबरला सायंकाळी दाखल झाला.
पोलिसांनी पावणेविरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस अंमलदार नितीन गांगुर्डे करत आहेत. social media चा होणारा अतिवापर आणि social media वापरण्याचे कमी असलेले ज्ञान हे देखील अशा प्रकारच्या फसवणुकीचे मोठे कारण ठरत आहे. या ऑनलाईन फसवणूक झाल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये येतात, तरीही सायबर गुन्हेगारांच्या भूलभुलैयाला चांगले सुशिक्षित नागरिक भुलून आपली फसवणूक करून घेतात याचे आश्चर्य वाटते. अशाच एका घटनेत सरकारी खात्यात महसूल विभागात मुलाला नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवत एकाची 5 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत उत्तम रामभाऊ थोरात, वय 60, राहणार खर्डा, तालुका जामखेड यांनी खर्डा पोलीस ठाण्यात शुक्रवारी 29 डिसेंबरला फिर्याद दिली. फिर्यादी हे व्यावसायिक असून त्यांनी मुरलीधर धर्मा नेटके, राहणार बेलापूर पनवेल आणि हनुमंत परमेश्वर साबळे, राहणार भूम, जिल्हा धाराशिव या दोघांविरुद्ध फिर्याद दिली आहे. या दोघांनी त्यांच्या मुलाला महसूल खात्यात सरकारी नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवले आणि त्यांच्याकडून त्यासाठी 5 लाख रुपये घेतले आणि बनावट नोकरीची ऑर्डर तयार करून त्यांना देत त्यांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून दोघा आरोपींच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. तर अजून एका घटनेत कर्जत पंचायत समितीची खेड ते कर्जत जुनी पिण्याची लोखंडी पाईपलाईन भंगारात विक्री करण्याचे टेंडर मिळाले असून एका व्यक्तीशी बनावट टेंडर तसेच भंगार विक्रीचा करारनामा करून त्यांच्याकडून रोख आणि ऑनलाईन तब्बल 12,49,000 रुपये घेऊन भंगार विक्री न करता फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत भंगार साहित्याचे व्यापारी शेरू बडेमिया शेख, रहीमनगर, छत्रपती संभाजीनगर यांनी कर्जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी रणजित मुरलीधर अडसूळ, राहणार म्हाळुंगी, तालुका कर्जत, हल्ली राहणार बावधन, पुणे याच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.